महाभारत या कौरव पांडव यांच्यात झालेल्या महायुद्धात अनेक अशी रहस्य आहेत जी ऐकून लोक आजही हैराण होतात. सलग 18 दिवस चाललेल्या या महायुद्धात एवढा मोठा नरसंहार झाला की युद्ध संपल्यावर फक्त 18 योद्धे जिवंत राहिले. महाभारत युद्धात सर्व कौरव मारले गेले असेच सगळे समजतात, पण कौरव आणि पांडव यांच्यातील या महायुद्धात दुर्योधनाचा एक भाऊ जिवंत होता, ज्याने या युद्धात कौरवांच्या ऐवजी पांडवांच्या वतीने भाग घेतला होता. पांडवांनी त्याला युद्धात एक मोठी जबाबदारीही दिली होती, जी त्याने चोख बजावली. एवढेच नाही तर युद्धानंतर युधिष्ठिराने त्यांना आपले मंत्री केले होते. दुर्योधनाचा हा भाऊ कोण होता आणि तो पांडवांच्या बाजूने का लढला आणि त्याच्यावर कोणती जबाबदारी देण्यात आली होती हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाभारत युद्धात दुर्योधनासह सर्व 100 कौरव शहीद झाले. एवढेच नाही तर श्रीकृष्ण आणि पांडव सोडून त्यांच्या बाजूने लढणारे सर्व योद्धे शहीद झाले. दोन्ही बाजूने लढणारे एकूण 18 योद्धे युद्धाच्या शेवटी जिवंत राहिले. त्यापैकी दुर्योधनाचा सावत्र भाऊ Yuyutsu हाही वाचला. Yuyutsu हा हस्तिनापूरचा राजा धृतराष्ट्र आणि त्यांच्या दासीचा मुलगा होता. त्यालाही राजपुत्रांप्रमाणेच आदर, शिक्षण आणि अधिकार मिळाले होते, कारण तो धृतराष्ट्रांचा पुत्र होता. तो एक धार्मिक आणि चांगल्या विचारांचा व्यक्ती असल्याने तो नेहमी दुर्योधनाच्या चुकीच्या कृत्यांना विरोध करत असे. म्हणूनच दुर्योधन आणि बाकीच्या कौरवांनी युयुत्सूला कधीच आपले मानले नाही. बहुतेक वेळा कौरव युयुत्सूची चेष्टाच करत असत. कौरवांनी महाभारत युद्धाची घोषणा केली तेव्हा पहिल्याच दिवशी युधिष्ठिराने जाहीर केले की हे धर्मरक्षणाचे युद्ध आहे. पांडव हे युद्ध अधर्माविरुद्ध धर्माच्या विजयासाठी लढत आहेत. त्यामुळे कौरव पक्षातील कोणत्याही योद्ध्याला धर्माच्या बाजूने अधर्माविरुद्ध युद्ध लढायचे असेल तर त्याचे पांडवांच्या सैन्यात स्वागत केले जाईल. कौरव सैन्यात उभ्या असलेल्या युयुत्सूंनी ही घोषणा ऐकली आणि धार्मिक कौरव युयुत्सूने पांडवांच्या वतीने युद्ध लढण्याचे ठरवले. तो लगेच कौरवांचे सैन्य सोडून पांडवांच्या सैन्यात सामील झाला. पांडवांचा मोठा भाऊ युधिष्ठिर याला युयुत्सूच्या क्षमता आणि बुद्धिमत्तेची जाणीव होती, म्हणूनच त्याने युयुत्सूला थेट युद्धात लढायला पाठवले नाही. पांडव सैन्यासाठी शस्त्रास्त्रे आणि रसद यांची व्यवस्था करण्याची खूप मोठी जबाबदारी त्यांनी कौरव कुमार Yuyutsu याच्यावर सोपवली. युयुत्सूने सुद्धा दिलेले कार्य पूर्ण जबाबदारीने पार पाडले आणि सर्व संकटांमध्ये युद्ध संपेपर्यंत पांडव सैन्यासाठी या दोन गोष्टींची कमतरता कधीच नव्हती.
महाभारत युद्ध संपल्यानंतर पांडवांना हस्तिनापूरचे राज्य मिळाले तेव्हा युधिष्ठिराने युयुत्सूला आपला मंत्री बनवले. दासीपुत्र Yuyutsu युधिष्ठिरसाठीही तीच भूमिका बजावत होता जशी त्याचे काका विदुर यांनी हस्तिनापूरचे राजा धृतराष्ट्रासाठी केली होती. पांडवांनी जेव्हा स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी आपला नातू परीक्षित याला राज्याभिषेक केला आणि त्याची सर्व जबाबदारी त्यांनी युयुत्सूकडे दिली. युयुत्सूने सुद्धा ती जबाबदारी पूर्णपणे स्वीकारली. युयुत्सूने आयुष्याच्या शेवटपर्यंत ही जबाबदारी पूर्ण निष्ठेने पार पाडली. इतकेच नाही तर जेव्हा गांधारी आणि धृतराष्ट्राचा जंगलात भीषण आगीत मृत्यू झाला तेव्हा युयुत्सूनेच त्यांचे अंतिम संस्कार केले. अशा प्रकारे आपल्या सर्व जबाबदाऱ्या निष्ठेने आणि धार्मिक वृत्तीने पार पाडून सुद्धा महाभारतातील Yuyutsu हे पात्र दुर्लक्षितच राहिले. आशा आहे या व्हिडिओमधून तुम्हाला बरीच नवीन माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.